अ बाई सांगू झाला नाही का हो चहा? दे ना हो.
आप्पा घ्या चहा.
दे ना बापा, दे ना. किती वाटपुढचा वाट पाहून राहिलो. एक चहा, एक कप चहा शिजवायला एवढा टाइम लागते का हो?
दूध होतं काय घरी? दूध नव्हतं ना. हा मग गेली दूध आणलं, मग चहा केला.
असं असं दे ना बा, दे बरं.
असं असं हे इकडे वाढवलं गिडवलं दिसून राहिलं घर. हां हां इकडचं वाढलं हे अंगण गिंगण हं? सर अंदर घेतलं ये ना.
आणखी कोण आलं काय हो? आवाज येऊन राहिला.
हे पाहुणे कोण आहे? नवीन दिसून राहिले. का काका कोण पाहिजे?
हं, पोरगी वाटते दादाची. बाई तू काशीनाथ भाऊची पोरगी आहे काय?
हा काका, मी पोरगी होय त्याची.
हा मग बरोबर आहे ना, ते आम्हाला ओळखलंच नसेल ना बाई, पाहिलंच नाही ना, लय लहान होती हो तू, मी गेलो त्या वक्ती. अहो मी होय ना प्रकाश होय, प्रकाश काका तुया.
अरे बापरे, प्रकाश काका.
बाई सांगू कोण होय हो? कोण आहे बाई?
आप्पा काका होय म्हणते, अं, प्रकाश काका.
कोण होय हो? कोण होय आणि काय होय? कोण होय? हा काका म्हणून राहिला, काका होय म्हणते. अहो त्या काकानी लय वर्ष झाले गेला तो, हाय का नाही आहे, कुठं आहे आणि काय आहे? हा, एवढे वर्ष नाही आला, आता काय येते हो तो? कोण होय बाई, कोण होय? चल बरं.
नाही बाबा आलो ना मी, मीच होय, प्रकाशच होय.
प्रकाश होय म्हणून राहिला. एवढ्या वर्षानं आला का रे तू? एवढे वर्ष झाले, दहा पंधरा वर्ष झाले, कुठं होता बापा, कुठं होता रे बापा? बापा दहा पंधरा वर्षानं तुला आठवण आली का रे घराची? हा तू गेला होता घरातून, डबल आलाच नाही ना, कुठं आहे काय आहे आम्हाला काही माहित नाही पडलं तुझ्याबद्दल, काहीच माहित नाही ना. आता आला काय रे तू?
हो गेलो तर होतो, घर सोडून गेलो होतो, रागा रागात गेलो होतो घर सोडून, पण तुमची आठवण येऊन राहिली होती ना, आठवण आली म्हणून आलो मग तुमच्या भेटीसाठी.
हम्म, म्हाताऱ्या बापाची फिकर नाही. हा गेला तर गेलाच गेला, एवढ्या वर्षानं तुला आता कायची आठवण आली रे? हा मी हाय नाही आहे, कसं काय आला तू आता? झाला का तू हिरो हाल गेला होता ना, झाला का हिरो मग? का रे हे कोण होय रे तुझ्या संग, कोणाला घेऊन आला?
बाबा सून होईन तुमची, सून होईन, तो नातू होय तुमचा भूषण. बाबू ये रे.
शाबास रे बाबू शाबास, लग्नही केलं का रे? एवढा तुला राग होता रे आमचा, लग्न केलं, पोरगं झालं तुले, तरी तू आला नाही रे सांगाले, एवढा राग होता का रे तुले?
आता झालं गेलं झालं ना बाबा आता. हां द्या आता सोडून, आता आलो ना पा, तुमच्या सुनीला घेऊन आलो, नाताला घेऊन आलो. येणार रे बाबू.
असं हे पोरगं होय तुझं, ते बायको होय नाही असं. बाबू काय नाव आहे रे तुझं?
माझं नाव भूषण आहे, भूषण.
असं असं भूषण, चांगलं नाव आहे भूषण.
प्रकाश इकडे या बरं जरासं.
काय म्हणून राहिली काय होय?
हे होय का तुमचं घर? हां हे मातीचं घर का अजून आहे दुसरं कोणतं?
हे पाय आपण कसं ठरवलं होतं, हां बिलकुल तोंडात साखर घेऊन राहायचं, हां एकदम गोड गोड सगळे संग. आता चालू आपण, थांब जराशी, आता सुरू नको करू.
बाप्पा मी काय सुरू करून राहिली, मी फक्त विचारून राहिली हेच होय का अजून दुसरं कोणतं घर आहे म्हणून.
बसा ना रे, बसा ना, घरात जा ना. ते तुमचं सामान गिमान ठेवा. बाई चहा पाणी करणं, तिला पाणी गिनी दे. तू आईला फोन कर ना, ते आईला बाबाला फोन कर, घरी या म्हणा. काकाला सांग तिला.
हा अप्पा करतो. मम्मी फोनच नाही उचलून राहिली. हा, हॅलो हॅलो, हा अ, मम्मी, काका आला घरी, प्रकाश काका. हा मम्मी, काका आहे आणि काकू आहे आणि एक त्याचा अ, मुलगा आहे संग. मला काय माहित हो? आबाजी म्हटले फोन कर म्हणे. मला काय माहित, आबाजी बोलले ना त्याच्या संग. अन प्रकाश काका म्हणते ना मला, म्हणे ना काका म्हणते ते फोन कर म्हणे ते आईले आणि बाबाले.
घरी यायला सांग होते, घरी या म्हणा.
आबाजी म्हणते अं, घरी या म्हणते आताच. हा आताच. पाहिलं तू ये ना घरी. मला काय माहित आहे, पाहिलं का होतं तू ये ना. मला नाही माहित ना, मी मी ऐकतो का हो, तू ये ना घरी, ये ना तू बाबाला घेऊन ये. मला नाही माहित, आबाजीने मला सांगितलं. हा आहे ना, हं, सामान गिमान आहे ना, एक थैली आहे संग. हा ये लवकर. हा मी पाहतो, मी लक्ष ठेवतो, तू ये लवकर ये. आप्पा, मम्मी आणि बाबा येऊन राहिले.
बरं बरं, चहा घ्या कर ना याच्यासाठी. हां जा ना घरात जा रे बाबू, चहा घ्या कर जाय.
आता मी तुला सांगून राहिलो, हां जरासं काय तर दमादमानं घे, मी जसं करून राहिलो तसं बरोबर. तू फक्त चुपचाप बस आता. आता पाय आपण बाबाचं तर काही मला वाटून नाही राहिलं. हां ते तुझं जमलं, पण आता हे दोघं जण येऊन राहिले. आता जर असं त्याच्या पहिले मला पाहू दे सारं रंग रंगरूप पाहू दे मला, लय दिवसांनी घरी आलो, पाहू दे जरासं. एवढ्या सहज नाही होणाऱ्या गोष्टी. हां जरासं दम तर काढायला लागन. आणि तू आठ दिवस म्हणून राहिली, आठ दिवसात नाही होत. जरासं क- आपल्याला जरासं विचार करायला लागन आणि बरोबर त्याच्या यानं यानं घ्यायला लागन. असं तुला काय वाटतं का लगेच मी मागितलं मला भेटन काय? हां जरासं काय तर थांब जरा, जराशी तू अं, चुपचाप राह आता, मी करतो आता सारं.
आता काय विचार करायला लागते? हां एवढ्या वर्षापासून हेच खाऊन राहिले ना, आपलंही खाऊन राहिले ना, आपल्या हिशाचंही खाऊन राहिले. आपण मागितलं काय? तुम्ही आले का मागासाठी? हां अन काय विचार करायला लागते? तुमच्याकडून नसून होत ना, मी बोलतो. हां मी बोलतो, बरोबर बोलतो, मी मागतो त्याला काय मागायचं आहे तर.
हं, झालं इथं सुरू. थांब ना बा, थांब ना, कोण डोकं खराब करून राहिली माझ्या? हां थांब ना जराशी.
हं, गप्पा. हं, तसं घर गिर तर लय मोठं आहे.
तुम्ही बसा ना काकू, इथं बसा, मी चहा आणतो.
हं, माझ्या घर असून मला जाता येते का अंदर? इथं बसा म्हणते, शांत म्हणते करून.
का रे बाबू, शाळेत जाता का रे तू?
हा मी जात होतो शाळेत, महिना काढून टाकलं शाळेतून.
नाही बी तो पाय काय सांगून राहिला, शाळेतून काढलं म्हणते, दिन ना तो सर सांगून. अहो त्याला बोलाव ना इकडे, काही लक्ष आहे का हो तुमचं? मी करतो म्हणते सर. हां मी आता तुम्हाला म्हटलं, पहिलेच म्हटलं होतं तुमच्याकडून होणार नाही म्हणून. बोलाव त्याला इकडे.
नाही बाबू भूषण ये रे इकडे, हात पाय गीत पाय तू ये बरं.
शाळेतून काढून टाकलं म्हणून राहिलं बाबू. का रे शाळेतून काढून काढून टाकलं म्हणतो?
बरोबर पाहिजे. हा होय का नाही होय, प्रकाश होय का कोण होय तर? हा एवढं वर्ष झाले बापा, पाहिलं का त्याला आपण? कोण होईल काय होय, बरोबर पाहिजे. इथं अलगच दिसून राहिले कोण होय तर.
काशीनाथ आला काय रे?
दादा ओळखलं काय मला?
बापा बापा प्रकाश, हा किती वर्ष झाले रे? बारा तेरा वर्ष होऊन राहिले ना. आता आला काय रे तू? कुठं होता बापा एवढे वर्ष? काय करून राहिला होता काय नाही का रे? हा तुला घरी यावं नाही वाटलं काय रे? आता आला रे तू?
नाही हो, आता प्रकाशच होय. नाही बाई, वैकू नेऊन राहिला, किती बदलला बापा.
म्हणून तर आलो ना आता एवढ्या वर्षानं. आठवण येऊन राहिली होती ना तुमची, लय आठवण येऊन राहिली होती. आलो बा मग. का रे हे कोण होय रे? बायको आहे का तुझी? आणि पोरग? हा दादा हे करी ना बायको आहे मग, आणि भूषण होय, पोरग आहे माया. बाबू ये रे इकडे. हे तुझे मोठे बाबा होय रे बाबू, आणि मोठी आई होय, आणि ते तुझी दीदी होय, आणि हे तुझे आप्पा होय. आणि दादा चंदू कुठे? चंदून गॅरेज टाकलं ना स्टँडवर, दिसला नाही का तो? तिथूनच आला असेल तू. आणि तोच कायचा वैयक्तिक तुले लहान लहान होते ना हे बोट्टे, दोघे जण लय लहान लहान होते. हे तर लयच लहान होती, सहा महिन्याचीच होती, आणि तोही लय लहान होता. तर कायच वैयक्तिक तुले?
नाही एवढ्या वर्षांनी यायला आठवण आली म्हणते, तुमची आठवण आली म्हणते, भेटायला आलं म्हणते. बापा कसे काय आले बाबा?
त्याला बसू की सुन चहा घ्या कर, आल्यापासून उभेच आहे ते. जा ना घरात जाणार रे, जाना बसा ना अंदर.
हो मी करतो, चहा घ्या करतो, खाली करतो. बसा ना, या इकडे बसा. संगे इकडे येऊ का हो, हे काही बोलले गेले का आपण ते? हं, काय आले काय कसे काय आले सांगितलं का काही ऐकलं का ते? नाही आलं म्हणे, भेटायला आलं म्हणे, तुमची आठवण आली म्हणे. आप्पा म्हणे इतक्या वर्षानं आला म्हणे. हा मी मेलो का जिवंत आहे त्या काही पाहिलं नाही म्हणे. आता आला म्हणे एवढ्या वर्षानं, कसा काय आला म्हणे. तर मग ते काका काय म्हणे, मला तुमची आठवण आली होती म्हणे सारीची, म्हणून आलं म्हणे. मग तर मग हा बाबू काय म्हणे, हा भूषण अं, शाळेतून नाव काढलं म्हणे, आप्पाला सांगून राहिलं तर मग नाव काढलं म्हणे शाळेतून. असं असं शाळेतून नाव काढलं म्हणते. नाही अजून काही म्हटलं काय हो? ऐकलं का ते काही अजून अजून काही बोलत होते काय? मग नाही मी जास्त नाही ऐकलं काही, मग एवढंच बोलले ते. बरं बरं चल ना, चला अंदर चला बसा, अं, मी चहा पाणी करतो.
बरं बसा तुम्ही, मी जरासं घेतो बाहेर जाऊन चक्कर मारून येतो.
आता नका जाऊ बाहेर गिर, बसा आता, आता जेवण घेऊन करू. तुमचं राहिलं असेल ना जेवण? जेवले का तुम्ही?
नाही आता होते ना, तर स्वयंपाक पाणी करायला लागेल का अजून? ते आले येतं याचं स्वयंपाक पाणी इथं करायला लागेल ना. येतो ना मी, बात येतो जेव्हाच्या वेळेपर्यंत येतो मी, येतो मी.
आता स्वयंपाक पाणी इथे करायला लागेल ना, मी काही एवढं थोडी करून गेली होती. मग करतो ना, करतो मी. का हो एवढ्या वर्षानं कशी काय आली? हां आणि हे सामान गिमान थैली तर एकच दिसून राहिली. आणि हे संगीत म्हणते त्याचं नावही काढलं म्हणते शाळेतून.
काय मी काय झालं काय नाही मला तर काही समजून नाही राहिलं. त्याला विचारावं लागेल आता, पण त्याला जेवण घेऊन करू दे पहिले, मग बोलतो ना त्याच्या संग, विचारतो मी त्याला सारं. अं, काय त्याचं काम धंदा कसं काय सुरू आहे, काय करून राहिला काय नाही, मी विचारतो मग त्याला. आता दे ना त्याला जेव्हा घेवायला दे ना पहिले.
पाहिजे बापा मला की बरोबर नाही वाटलं ते बायको गिको जरा अलगच दिसून राहिली मला. हां बोलली का ती माझ्या संग? सारखी अंदर चालली गेली, काहीच तर नाही बोलली.
हो, आता चालेल ते. आता काय बोलून ते एवढ्या वर्षापासून एक तो घर सोडून गेला होता, जरासं त्याच्या मनात ते असं ना, ते बायको ते ओळखत नाही काही नाही आपल्याला, काय बोलून ते बोलन, तू बोल तिच्या संग, ते बोलन.
नाही तुम्ही काही म्हणा, पण मला जरासं अलगच दिसून राहिलं बरं हे काम. हां पाहिजे जरासं, हां बरोबर विचारत येईल काय आहे काय नाही म्हणून. पोराची शाळा गिळा म्हणते, शाळेतून नाव घेऊ काढलं म्हणते. नाही पाहिला ना बापा.
हे सामान सुमान यायचंच होय का? हे सामान सुमान घेऊन आले का हे सारं? मला विचारू लागून बा जरासं का ते काय कसं काय कसं आलं काय आलं, मला की जरासं बरोबर नाही वाटून राहिलं. अं, सामान सुमानही मला वाटून राहिलं घेऊनच आलं वाटतं हे सारं. पोरगं म्हणून राहिलं शाळेतून नावही काढलं म्हणते. अं, बोलतो मग याला खाऊन पिऊन याचं जेवण घेऊन होते, बोलतो मग त्याच्या संग. इतके वर्ष कुठं होता, काय होता, काय करून राहिला होता? हा मुंबईला जातो म्हणे, मग काही नाही म्हणे, ह्या गावात काही नाही आहे म्हणे, गावात गमत नाही म्हणे, मला मुंबईला जातो म्हणे. हम्म, त्याची माय निरा सुरू सुरू मेली, प्रकाश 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 करता करता शेवटी मेली ते पण हा पोरगा आला नाही. हा भेटायला नाही आला ना, कुठं होता आणि काय होता. आता त्याची माय मेली तर त्याला सांगावं कसं, कुठं आहे काय आहे काही माहीतच नव्हतं ना, पत्ता नाही ना फोन नंबर नाही, काहीच नाही आमच्याजवळ, कसं सांगावं त्याला. आता आला एवढ्या वर्षानं हे सारं सामान सुमान काय आहे काय नाही काय झालं, हं विचारायला लागते त्याला, विचारायला लागणच ना, बोलायला लागन. हं बोलतो मग.
नाही, आबाजी झोपले का? आबाजी झोपले का हो? बसले बसले?
नाही हो झोपलं कायचं, बसलो इथं येऊन, बरं वाटून राहिलं, उन्हीत बसलो जरासं, बरं वाटून राहिलं.
हो माहिती, जेवण घेऊन झालंय वाटते.
नाही जेवण व्हायचंच आहे, जेवण करतो ना आता, व्हायचंच आहे जेवण अजून.
तसं मी चालली होती वावरात शिदोरी त्यासाठी.
असं असं हा दे ना, कोणाजवळ देऊन राहिली शिदोरी?
मी काय जातो तिथे दुकानात ठेवत असतो, ते पोरं येणं जाणं सुरूच राहते, ते घेऊन जाते मग, कोणी गाडी गिडीवर चाललं असतं तर घेऊन जाते शिदोरी.
असं असं जा ना, जाय नेऊन दे.
कोण आबाजी, तब्येत नाही का चांगली आज? जसे तुम्ही अं, गैलासारखी दिसून राहिले, अं, तब्येत बरं नाही वाटून राहिलं काय?
नाही नाही तब्येत किब्येत चांगली आहे, तब्येतला काय झालं, चांगली आहे ना.
नाही मला जरासं वाटलं, म्हटलं तुमचा आवाज आहे जरासा कसा थकल्यासारखा गैल्यासारखा येऊन राहिला, भूक लागली असेल तुम्हाला, जा ना मग जेवून घ्या ना. हा काय नाही एवढं कोण हे राहतं, पोरगी नाही का घरी? घे ना जेवून.
नाही आहे ना पोरगी आहे आणि तिची माई आहे, वंदनाही आली आताच आली, आणि काशीनाथ आला घरी, आणि तो पोरगा आला माया प्रकाश आला, बायको आहे त्याची, नातू आहे संग, तर त्याचं स्वयंपाक पाणी करून राहिले, म्हणून मी मग येऊन बसलो जरासं बाहेर.
नाही बाई, एवढ्या वर्षाने घरी आला का पोरगं? अन का हो, बायको या संग लग्न केलं त्यानं नाही, आणि नातू या म्हणता. नाही बाई.
हा, आला ना, आला तो आता घरी, आता जेवण घेऊन करते ना, आता ते बसले भाऊ भाऊ आता बोलून राहिले असतील, तर मग मी जरासं येऊन बसलो बाहेर. तिथं म्हटलं तर ते स्वयंपाक गियपाक ते टाईम आहे, तर म्हटलं येतो म्हटलं मी जरासं, म्हणून मी मग येऊन बसलो इथं बाहेर.
नाही बाई, का हो लय वर्ष झाले ना, बारा पंधरा वर्ष झाले असतील का हो? आबाजी नाही का झाले असतील ना बारा पंधरा वर्ष? सांगू नाही बाई, बाई मेली तर आला नाही होतो. सांग बिचारे, का हो विचारलं नाही का त्यांना आई तर काही विचारलं नाही का?
नाही तो आताच तर आला, आता आला, आता त्यांना बाकीचं तर काही विचारलं नाही. आलो म्हणे मी, तुमची आठवण आली म्हणे, तर आलो म्हणे. मी त्याला अजून काही विचारलं नाही ना, त्याचं काम धंदा काय आहे काय नाही, कुठं होता काय, मुंबईला होतो म्हणे. मी काही त्याला अजून विचारलंच नाही. तर होते ना त्याच्या जेवण घेऊन झाले की मग बोलतो ना, विचारतो मग त्याला.
सामान सुमान त्याचंच आहे वाटते हे पोते गीते. अन सामान सुमान घेऊनच आला का मग तो? अन सोडून आला का तिकडचं सगळं?
अजून काहीच माहित नाही ना, माहीतच नाही अजून, त्याला विचारलंच नाही मी, जास्त बोललोच नाही. आता आल्याबरोबर आपण त्याला काय विचारावं आता, कसं म्हटलं आता थकले थकले आहे, अं, एवढं आले आता ते तर म्हटलं जेवून घेऊन घ्या सर्व पहिले, आता मग बोलतो ना, विचारतो मग त्याला सांगेन ना तो काय आहे काय नाही तो.
नाही बे, बरं झालं ना पण आला. हा सांग किती वर्षानं आला बापा? नाही बे, आम्ही तर पाहिलं तर काय माहित त्याला ओळखू का नाही म्हणून, आणि आम्हाला तो ओळखते का नाही तर बापा एवढ्या वर्षानं आला तो घरी. नाही बाई.
हम्म, नाही तर काय, तो लय वर्षानं आला ना, लय वर्षानं आला, बारा तेरा वर्ष होऊन राहिले ना.
बरं जातो मग मी, अं, डब्बा ठेवून येतो तिथं. हा जा ना तुम्ही, कायले बसता उन्हात नका बसू जास्त, जा ना, झालं असं जेवून घेऊन घ्या, आराम करा जरा जा बरं.
हा जेवतो ना, जेवतो, जातो घरात जातो.
होय बे, अं, आले का नाही बापा अजून मनीषाच्या घरून? शांताबाई, अ शांताबाई, छाया, अमे काय झालं हो? ये ना हो. इथून कोण आवाज देतो तू? अंदर कोण नसते येतो? आता तू त्या आईच्या भेटीला गेली होती, मी म्हटलं मी आली की नाही म्हटलं, म्हणून मग इथूनच आवाज दिला. आली ना, पार्टी झाली, काल गेलो भेटलो, रातभर राहिलो तिच्या घरी, राहा म्हणे, मग राहिलो रातभर आणि आज आलो बाई मग पार्टी, चहा पाणी घेतलं ना आलो मग. बेन कशी होतो येईन? हा डोळे गे बरोबर आहे का? चांगलं झालं ऑपरेशन? अहो अजिबातच दिसे नाही ना, दोन्ही डोळ्यानं दिसे नाही. एका डोळ्याचं मागच्या खेपेनं केलं तर ते तर काही बरोबर झालं नाही म्हणते, अजून दिसत नाही म्हणते बरोबर. आता दुसऱ्या डोळ्याचं केलं पण ते अजून पट्टी गिट्टी तर चष्मा आहे ना हो अजून, आता अजून नाही समजणार. पण ते एका डोळ्यानं तर काहीच अं, दि- निरा असं अंधुक अंधुकच दिसते म्हणते, हलतेच म्हणते, सारं चित्रच हलते म्हणते, दिसत नाही म्हणते ना बरोबर. अं, पहिल्यापासून लय दिवस वर्षापासून त्याला तर असं आहे ना, डोळ्याचं लय वर्षापासून दिसत नाही. आणि हात धरू धरूच तर लग्नात पाहिलं नाही का आपण? हां त्याला समजे नाही ना, हात धरू धरूच तर नाही लागे, डोळ्याचं काहीतरी आहे बाई त्याचं. आता केलं ऑपरेशन केलं, आता काय माहित बाई दिसते का नाही दिसत तर. नाही बी, हो बापा डोळे गे चांगले पाहिजे नाही बी, सांग बरं. हा आता ह्या वयात आतापासून आणि हात धरून न्या आणि सर बिचारे डोळे नसले तर कसं आहे हो? डोळे पाहिजे बापा चांगले. नाही नाही तर काय तर बिचारे, नाही पाहिलं ना आता. अहो ताटे वाढून दिलं ना तसं हातानं सांगा लागते काय पाहे भाजी होय हे पोळी होय, नाही चाच पडत चाच पडत हातानं फिरू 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 पाहते जेवते हो. सांग बिचारे मनीषाच्या मागं लय होते ना, लय कर लागते हो तिले. अं, बोलते बिचारे ते, पण आता तिचं तोंड दिसते पण करायला लागत ते हो पाय बरं. हा करते हो करते नाही बी. हा चहा चहाची कप बशी देते हातात, सांगते आई हे पाय चहा होय, हा न बोटानं पाहते थंडा झाला की नाही, आणि मग देते हो गा- टाकून कप बशीत करते हो. म्हणून तर बिचारे तिचंही कुठं हो तिचं राहणं होते का आता. हा ते पाहुणे येते येते नाही तर ते येते मग असं ते कोणाला कोणाला, म्हणून तर घरी राहायला लागते बिचारे त्याला. म्हणून गेलो होतो बाई आम्ही भेटीसाठी, चला म्हटलं भेटून येऊ म्हटलं, बुडीला बरं वाटत म्हटलं, जरासं म्हाताऱ्या माणसाला बरं वाटते हो, भेटा गिटायला गेलं तर. आणि गेलो होतो बाई म्हणून मग. नाही नाही तर काय तर बापा करच लागते हो, नाही बी करते बी पोरगी करत नाही तर काय तो. जाऊ ये ना अंदर ये ना, जेवण घेऊन झालं? नाही नाही मग जेवण व्हायचंच आहे, शिदूर द्यायला गेली होती मी आता. तर येता येता विचार मला आबाजी दिसले, बाहेर बसले होते, मग बोलली मी जराशी आबाजीशी, म्हटलं जेवले गेले नाही काय, तर नाही जेवतो म्हणे. तर पोरगा आला होता यायचं तो प्रकाश, आणि गेला नव्हता का तो गाव सोडून, तो आला हो वापस.
नाही बी, पोरगं वापस आलं म्हणून राहिले. आबाजीने सांगितलं का तुला? हो आला ना तो, बायको आहे म्हणते, नातू आहे म्हणते संग. आणि मला तुमच्या सामान दिसलं हो, पोते किती दिसले ना बाहेर. हा सामान असेल ना त्याच्यात. आणि आलं म्हणते बाई वापस. नाही बाई, बापा बापा, का हो पंधरा वर्ष होऊन राहिले का हो त्याला जाऊन? सांगू त्याची आई मेली तर बिचारे कुठं होता आणि काय होता, आला नाही ना तो, त्याला माहिती नाही ना त्याची आई मेली म्हणून. नाही बाई सांग बापा. हो नाही तर काय तो नाही आबाजी बिचारे मला जरासे कसे थकल्यासारखेच दिसले हो. बसले होते बाहेर, मग त्याला म्हटलं जेवले गेले नाही का? नाही म्हणे आता तर प्रकाश आला म्हणे, तर ते स्वयंपाक पाणी करून राहिले म्हणे अंदर, आणि जेवतो म्हणे जरा भऱ्यानं. पण बिचारे जरासं कसं हेच दिसले हो मला. मग त्याला म्हटलं बापा, म्हटलं जा जेवण घेऊन घ्या, आराम करा म्हटलं. कसा आला काय आला, तर ते म्हणे की मी त्याला अजून विचारलं नाही म्हणे, आता बसलेत म्हणे ते भाऊ भाऊ बोलून राहिले म्हणे. अं, बोलतो म्हणे, विचारतो म्हणे. मग आता हे सारं सामान गिमान घेऊन आला म्हणे, काय आहे त्याचा धंदा पाणी काय त्यानं केलं एवढे वर्ष कसं काय, तर अजून त्याला काही आताच तर आला म्हणे तो, तर त्याला अजून काही विचारलं नाही म्हणे. मग बी मग राहिले आला की काय बापा, काय नाही बापा. नाही बाई सांग बाई, त्यानं शेवटचं आईले पाहिलंही नाही हो. सांग बापा किती वर्ष झाले होतो गेला बिचारे. हा लय झाले ना, झाले झाले बाई पंधरा वर्ष तर होऊनच राहिलं असं वाटून राहिलं मला. नाही लग्न नाही केलं नाही आणि पोरगंही आहे म्हणते. आता मी नाही पाहिलं, ते अंदर होते, पण आबाजीने सांगितलं मला नातू आहे म्हणे, सून आहे म्हणे संग. आणि जराशी काळजी तर दिसली बी. आता काय माहीत काय कसं आला आणि काय आला तर. नाही, लय दुःख होतं त्या आबाजीच्या मनात, केवढी पोराची आठवण काढून का त्याला काय आठवण नसेल का त्याची. हा लय त्यानं मन पक्क केलं होतं बापा. आणि ते माय तर बिचारी निरा प्रकाश प्रकाश करता करता झुरू झुरू मेली हो. हा शेवटी शेवटी निरा तिचे त्याचीच तर आठवण काढते. हा कैसे कोणी आलं की म्हणे प्रकाश आला काय, प्रकाश आला काय, प्रकाश आला काय तर करे होते. हो बाई नाही तर काय तो. हा, बरं झालं बापा आला. हा आता आबाजीच्या तरी म्हातारपणात जरासं त्याच्या मनाची तरी हेच होईल ना, जरा मन शांत होईल त्याचं. हा पोरगं कुठं आहे काय आहे, नाही ते तर म्हणे काय आहे का नाही आहे म्हणे, काय त्याचं कसं समजावं म्हणे, काही समजतच नाही ना म्हणे. हा काहीच समजत नाही म्हणे. आता बाय आला बी नाही बरं वाटत असेल बाई आबाजीला. हा भल्ले पक्के असते बापा पोरं, माय बापाचे त्याला काहीच नाही वाटत का हो? एवढ्या वर्ष तो आला नाही, त्याला वाटलं नसेल का हो कधी हा की आपल्या आईले बापाला भेटून यावं म्हणून. सांग बाई काय माहित बापा कुठं होता आणि काय होता एवढे वर्ष. अं, बरं झालं बाई पण आला. हो बाई नाही तर काय तर. बरं चल बाई जातो मी, आमचे जेवण राहिलं ना हो. आणि मनबाई वाट पाहत असतील. अं, चल जातो मग मी, येईन मग अजून. हं, बरं घे ना, आमचे झाले आताच झाले जेवण. आणि ये मग. हो येईन मग मी संध्याकाळच्या वक्ती येईन. नाही बाई आता एवढ्या वर्षानं पोरगा आला म्हणते. सांग बाई त्या बापाचं मन हा केवढं दुःख होत असन त्या आबाजीले. हा बायको निरा पोरग पोरग करता मेली बिचारी. सांग आता त्याला सारं आठवण ते आता केवढं त्याच्या मनात दुःख आहे बापा. सांग बाई हे पोरग एवढ्या वर्षानं आला म्हणते. हं, भेटन मी आबाजीले, आबाजी सांगते ना मग आता जराशी बाहेर गेली दिसले बसलोय की बोलून बापा मग.